नमस्कार मित्रांनो, आम्हाला संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो, संपूर्ण महाराष्ट्रातले आम्ही जागोजागीचे व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवरती अपलोड करत आहोत. यामध्ये वधू आणि वरांचे डायरेक्ट संपर्कसहित बायोडाटा आम्ही शो करतो आहे. म्हणजेच आम्ही जाहिरात सिस्टीम आमची चालू आहे. याच्यामध्ये आपण जो बायोडाटा कुठल्या मॅट्रोमनीमध्ये देतो तो बायोडाटा आम्ही डायरेक्ट शो करतो आहे. इतकंच. आम्ही स्वतः लग्न जमवत नाही, परंतु लग्न आपोआप जमतं. गणपतीच्या सणाला बरेच नातेवाईक एकत्र जमतात. काका, मामा, इतर ठिकाणचे सगळे नातेवाईक सगळे एकत्र येतात आणि चौकशी होते ती सगळ्यात महत्त्वाची लग्नाची. जे गावी लोकं असतात किंवा मुंबईचे लोकं असतात, प्रत्येकाला एकच प्रश्न विचारला जातो, आता बाबा लग्नाचं काय, इतकं कमवतोयस तर लग्नाचं काय? मुलीला पण हाच प्रश्न विचारतात की बाबा आता एवढी मोठी झाली आहेस तर लग्नाचं काय करतेस, किंवा मुलीला काय घरात बसून ठेवणार, तिच्या बापाला विचारतात. म्हणजे त्याचा अर्थ काय, लग्नाची चौकशी सुरू होते. मग अशा वेळी जर तुमची जाहिरात त्यांना मिळाली, योगायोगाने त्यांना जर तुमची जाहिरात दिसली तर ते त्या जाहिरातचा विचार अधिक करतील. भले या काळामध्ये लग्न जुळत नाहीत किंवा या काळामध्ये लग्न होत नाहीत, परंतु लग्नाची निदान बोलणी होऊ शकते. गणपतीच्या निमित्ताने एकमेकांची घरं पाहता येतात, त्यामुळे हा सण खूप महत्त्वाचा आहे. इथे लोकांचे विचार पॉझिटिव्ह असतात, कुठलाही मायनस विचार केला जात नाही, त्यामुळे नक्कीच गणपती हा आशीर्वाद देऊन आपल्यासमोर हजर असतो. त्यामुळे प्रत्येकाने या काळामध्ये आमचे व्हिडिओ पाहावेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे व्हिडिओ तुम्हाला दिसत नाहीत ते व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो चॅनल आहे तो चॅनल सबस्क्राईब करणं महत्त्वाचं आहे. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट भरपूर व्हिडिओ मिळतात आणि त्याच्यामध्ये आमचे बऱ्यापैकी असे व्हिडिओ आहेत की त्याच्यामध्ये डायरेक्ट फोन नंबर शो केलेले आहेत. तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल किंवा सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला लागोपाठोपाठ असे नवीन नवीन आमचे व्हिडिओ दिसू लागतील. मग तुम्हाला तुमच्या पसंतीनुसार जो व्हिडिओ आहे तो तुम्ही सिलेक्ट करून त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं, कुठल्याही मध्यस्थाकडे गेलात तर जबरदस्ती केली जाते. जबरदस्ती म्हणजे काय, की हे स्थळ बघा, हे चांगलं स्थळ आहे, असं आहे तसं आहे, मसाला लावून सांगितलं जातं. परंतु इथे आम्ही तो प्रकार करत नाही. आम्ही समोर तुमच्यासमोर स्थळं मांडत जातो. तुम्हाला जे काय पाहिजे ते तुम्ही स्वखुशीने जे काय आहे ते तुमच्या मर्जीने स्वीकारता. म्हणजे याचा अर्थ काय की तुमचा जो संसार होणार आहे भविष्यात तो सुखाचा होईल इतकी आशा आहे. तर मित्रांनो, ही जी संकल्पना आहे तुम्हाला कितपत योग्य वाटते तुम्ही कळवू शकता. आणि मित्रांनो, मला फोन भरपूर येतात, ते फोन घ्यावे लागणार. मी इथेच रजा घेतो. धन्यवाद.